वसमत तालुक्यातील जवळा बाजार इथं कन्हैया बाहेती यांनी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे त्याप्रमाणेच Hingoli जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये नागरिकांनी आरोग्य शिबिराचा मोठ्या संख्येनं लाभ घेतला असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माननीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि Hingoli जिल्ह्याचे खासदार माननीय नागेश पाटील आष्टीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जवळा बाजार येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्याचे आयोजक माननीय बाहेती सर, वसमत तालुका युवा सेना अध्यक्ष यांच्या मार्फत ठेवण्यात आलेला आहे व येथे सर्व रुग्ण तपासण्या होत आहेत आणि त्यातून सर्वांना चांगला लाभ होत आहे. मी येथे डोळ्याची तपासणी केली आणि इतर गोळ्या, औषधं व मोफत चष्मा वाटप सर्व कार्यक्रम व्यवस्थित चालू आहे.
काय काय तपासण्या होत आहेत आणि काय काय औषध वगैरे सगळं मोफत आहे का?
हां, मोफत आहे, सर्व मोफत आहे. इथे सर्व तपासण्या होत आहेत. BP, sugar, डोळ्याची तपासणी, मूळव्याध हे अशा सर्व तपासण्या इथे होत आहेत आणि त्याचा गावकरी व आजूबाजूच्या एरियातले सर्व लोक चांगल्या प्रकारे लाभ घेत आहेत.